हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या आवडत्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे भोलेबाबांच्या दर्शनापासून. सकाळ सकाळी इथं गार्डनमध्ये जाऊन भरपूर अशी सीताफळं तोडून आणलेली आहेत. सीताफळं किंवा कुठलंही फळ तोडण्याची एक मजाच वेगळी.
तर शुभ सकाळ सगळ्यांना. छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर आज आहे श्रावणातला दुसरा दिवस. तर आज सकाळ सकाळ आलेली आहे मंदिरामध्ये. तर आजचा ब्लॉगची सुरुवातच मंदिरापासूनच करणार केली आहे. आणि इथून पुढं सुद्धा आता जो जोपर्यंत श्रावण महिना आहे तोपर्यंत दिवसाची सुरुवात मंदिरापासूनच होणार आहे. कारण की याच्या अगोदर काय होत होतं की मुलं वगैरे शाळेमध्ये गेले तर त्याच्यानंतर मग मंदिरामध्ये येत होते मी पूजा वगैरे करायला, म्हणजे आवरायला, साफसफाई करायला. काय होत होतं, सकाळी लवकर घाई गडबड असती आणि गडबडीमध्ये कोणतीही पूजा मन लावून होत नाही, ती सफल पण होत नाही. त्याच्यापेक्षा मुलं वगैरे गेले, थोडं निवांत झालं की निवांत पूजा केली की बरं वाटतं एक मनाला. घाई गडबडीमध्ये केलं का ते केल्यासारखं वाटत नाही अजिबात. त्याच्यामुळं तरीसुद्धा आज ध्रुव वगैरे गेल्याच्या नंतर, मुलं गेल्याच्या नंतर आता आलोय का साफसफाई करायला, कारण की काल होता सोमवार आणि सोमवारचं मंदिरामध्ये फुलं वगैरे नैवेद्य प्रसाद भरपूर असं आहे. तर रोज जसं की लागत होता अर्धा तास लागायचा, तर आज पूर जास्त वेळ लागणार आहे आवरायला. तर पूजा आहे ना खरं तर सकाळ सकाळच व्हायला पाहिजे, पण इथं कसं फुलांचा प्रॉब्लेम आहे, हार फुलांचा, कारण हार फुलाशिवाय पूजा ही आपली अधुरीच असती. तर सिटीने कसं असतं ना, घरोघरी हार फुलं आणून देतात आणि नसले तरी पण जवळ असते, त्याच्यामुळे पटकन जाऊन आणता येतात ताजी ताजी. पण इथं तसं नाही, ज्यावेळेस ध्रुवाला आता स्कूलमध्ये सोडायला जातो ना, मग त्याच वेळेस येताना घेऊन येतो ताजी ताजी. तर हे पहा, कालची सोळा सोमवारची पूजा कालच्या ब्लॉगमध्ये दाखवली नाही, दाखवायची राहिली होती. तर त्याची आता उत्तर पूजा करायची मला. तर हे पहा, सिंपल पद्धतीनेच मांडली होती मी. कळस, त्याच्यानंतर छोटी पिंड, त्याच्यानंतर सोळा सोमवार व्रतकथेचं पुस्तक, त्याच्यानंतर फळं, या अशा पद्धतीने छोटीशी पूजा मांडली होती. दरवेळेस घरात मांडत असते, पण यावेळेस म्हणलं चला आहे जवळ मंदिर तर सगळं काही मंदिरातच होऊन जाईल. मग इथंच मोठ्या आपल्या पिंडीवरच परत अभिषेक वगैरे केला. इथंच सगळं म्हणजे सोळा सोमवारची कथा वगैरे वाचली. म्हणजे ती पूजा काय आणि ही पूजा काय एकच झाली.
तर काल ज्यावेळेस महादेवांना आपल्या भोलेबाबांना चांदीचं बेलपत्र वाहिलं त्यावेळेस बऱ्याच ताई अशा म्हटल्या की ताई बेलपत्राची एकतर किंमत सांगा, अशा काही कमेंट्स होत्या. आणि दुसऱ्या कमेंट्स अशा होत्या की ताई चांदीचंच असावं म्हणून असं काही नसतं, झाडाच्याच याचा मान असतो. तो हो बरोबर आहे, झाडाच्याच त्याचा मान असतो, चांदीचे असावं म्हणून असं काही नवस नसतो. पण बाजारात गेलो आम्ही आणि आम्हाला एक जस्ट दिसलं, एक हवस म्हणून आम्ही ते घेतलं आणि मग म्हटलं चला पहिल्या सोमवाराशिवाय दुसरं चांगला शुभ मुहूर्त काय असणार आहे महादेवांच्या आपल्या पिंडीला बेलपत्र वाहण्याचा, म्हणून मग आम्ही ह्या दिवशी वाहिलं. घरामध्ये ठेवलं तरी ते जसं की आपण जे सोनार काका म्हणतो ते बरेच लोक घरामध्ये देवाऱ्यामध्ये ठेवण्यासाठी सुद्धा नेतात. पण मग म्हण आम्हाला शक्यतो आम्ही सोमवारी म्हणजे वाहण्यासाठीच स्पेशल घेतलं होतं, बाजारामध्ये गेलतो तर आम्हाला माहिती पण नव्हतं असं मिळतं म्हणून मार्केटमध्ये, पण दिसलं मग आम्ही घेतलं. काही लेडीज घेत होत्या श्रावण सोमवारसाठी पहिल्या, तर मग आम्ही पण एक घेतलं. आणि दुसरी गोष्ट की दोनशे रुपयापासून स्टार्ट आहे ते बेलपत्र चांदीचं, आपण घेऊ तसं आहे, मोठं छोटं जाड पातळ. तर जिथं सोनं मिळतं म्हणजे सोनारांच्या दुकानामध्ये कुठं पण मिळून जाईल. दोन चार ताईंनी किंमत विचारली होती आम्हाला, तर दोनशे रुपयापासून स्टार्ट आहे, जसं आपण घेऊ तसं साईजच्या अकॉर्डिंग आणि जाडीच्या अकॉर्डिंग त्याचे पैसे आहेत. पण देव काय म्हणत नाही मला चांदीचं वाहा, बरोबर आहे तुमचं, पण आम्ही एक हवस म्हणून घेतलं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही घरातल्या देवाऱ्यामध्ये सुद्धा ठेवू शकता असं ते काका म्हणत होते. बऱ्याचशा लेडीज घरातच ठेवण्यासाठी घेऊन जातात असं त्यांच्याकडनं आम्हाला माहिती मिळाली. तर सकाळ सकाळी इथे स्वातीने मंदिरात येऊन आज परत स्वच्छता केली, कारण काल अभिषेक करून करून दूध वाहिल्याच्या नंतर मंदिरामध्ये खूप असा म्हणजे हे होतं, वास येतो. तर मग दुधाचं शक्यतो पटकन क्लीन करावं लागतं दुसऱ्या दिवशी येऊन, सोमवार जरी असला तरी मंगळवारी सकाळी पटकन येऊन क्लीन करावं लागतं, कारण काही काही जणांना माहिती नाही आहे, ते फक्त येऊन दूधच वाहून जातात, पाण्याने वगैरे पिंडी आपली स्वच्छ करत नाहीत, फक्त दूध वाहून फुलं वाहतात.
तर छान अशी सकाळ सकाळ मंदिराची पूजा पूजा झाली आणि मस्त असं वातावरण मनमोहक होऊन गेलेलं आहे सकाळ सकाळच्या पूजेनी. आणि ब मंदिराचे पुढचे जे ब्लॉक्स होते तर ते थोडे पावसामुळे खचले होते, तर त्याचंच काम चाललंय. तर त्यांच्याकडून चुकून गेट उघडं राहिलं, तर आम आमचे चंदन कस्तुरी आज सुद्धा बघा लगेच इकडं बाहेर आलेत, लगेचच्या लगेच. हे चला चला लवकर, चला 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 चला, नुसतं हिंडायला आवडतं बाहेर. चला चला लगेच चला म्हणलं का आतमध्ये पण जातात लगेच आणि बाहेर पण तितकीच लवकर येतात, लय येडे येतं. त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा रस्ता दाखवला होता, तर त्याच्यावर मी फक्त मुरुमाचं सांगितलं होतं की जसं मुरुम टाकून रस्ता करून घेतला हा, पण खडी टाकायचं टाकली टाकलेली आहे याच्या खाली, तर ते सांगायचं मी विसरले होते. तर खाली खडी टाकली आणि नंतर मुरुम टाकला आहे, त्याच्यामुळे रस्ता पक्का चोपून जाणार आहे. कारण तुमच्या कमेंट्स आल्या की ताई पावसाळ्यामध्ये रस्त्याचं काम करू नका, हे नका करू, तर आता सध्या खडी आणि मुरुम टाकून ते चोपून घेतलाय आणि त्याच्यानंतर मग आता कधी करतील ते एवढ्यात करायचं म्हणतात, कारण पावसाळ्याची जरूरत आहे. आणि इकडं रोज डोंगरावरती शेळ्या गाय गुरं घेऊन च चरायला जाणारे भरपूर लोक आहेत आणि असा रस्ता खराब असला ना की जाता येत नाही आणि येता येत नाही. खूप इम्पॉर्टंट आहे. आणि इथं राहायला आलेले किती एक चार ते पाचच महिने झाले आम्हाला. आणि इथं आल्याच्या नंतर पहिला पावसाळा आहे आमचा. पहिला पावसाळा असल्यामुळे याच्या अगोदर काही एवढा अनुभव नव्हता, ह्याच वेळेस आलेला आहे. त्याच्यामुळं मग आता लगे लवकरात लवकर हे काम करून घेणं पण जरुरीचंच आहे. आणि नंतर हे पण की तुम्ही म्हणजे अर्ज करायचा होता, तुम्ही स्वतः का रस्त्याचं काम करतात, तर सगळ्यांना माहिती आहे की आपली दाजीच कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये आहे, सगळे म्हणजे काम वगैरे तेच घेतात, तर त्याच्यामुळे ते स्वतः करू राहिलेत ते काम. तर चला, तर हे पहा सगळं याचं खडीचं म्हणजे जे कच वगैरे आणून टाकली सगळी. आणि जे हे काय म्हणतात ना, हे ब्लॉक सगळे ते काही काही ठिकाणी खचले होते पावसामुळं, तर ते सगळे काढून परत व्यवस्थित बसून घेतले. आणि गेटच्या जवळच लगेच हे मंदिर आहे. तर हे पहा गेटचा आवाज आला नाही तर कुठं ते बघा आमचा काळू लगेच पळत आलाय लांबूनच, झूम केलाय मी कॅमेरा. आवाज यायचा उशीर आहे, सायरन वाजलं आणि गेटचा आवाज आला की तिकडनं लगेच आता हे तिकडं होते आणि तिकडून इकडं पळत येतोय, पळून येतोय तो बघा एकटाच. त्या बाळूला सोडून दिलं आणि ह्यो काळ्या मात्र पळायला लागला इकडंच. ये चल ये. तर माणसांसारखीच खूप छान मज्जा करत असतात हे दिवसभर, आमच्या मुलांसोबत पण आणि आमच्यासोबत पण. ठीक आहे, एक करमणूक छान वाटतं. आणि दुसरं एक आता चालले मंदिराची पूजा करून घरी. आणि हे सांगायचं की तुमच्या कमेंट्स येतात की ताई अशी पूजा करा, तशी पूजा करा, हे भांडं नका वापरू, ते भांडं नका वापरू. तर काय आहे ना की आम्ही याच्या अगोदर आमच्या इथं म्हणजे कुठंच म्हणजे दारामध्ये तर स्पेशली मंदिर नव्हतं. एक पाच महिने झाले फक्त दारामध्ये मंदिर आलेलं. त्याच्यामुळं ही मंदिराची पूजा कशी केली जाती, काय केली जाती एवढं डिटेलमध्ये काही म्हणजे माहितीच नव्हतं आणि कुणी एवढं आम्हाला सांगणारं पण नाही आहे. पण तुमच्या कमेंट्सद्वारे जसं जसं माहिती होत आहे तसं तसं आम्ही नक्कीच सुधारण्याचा प्रयत्न करू. कारण कोणतीही गोष्ट कसं कुणी सांगितल्याशिवाय ती कळत नाही, तसं काही माहिती होत नाही माणसाला. कारण की कसं आहे ना की घरामध्ये आपल्या देवघरामध्ये जी पिंड पिंडी असती छोटी महादेवाची, तर त्याला आपण डेली इतकं म्हणजे अभिषेक वगैरे करत नाही, एवढी देव म्हणजे देवाची पूजा वगैरे करीत नाही. त्याच्यामुळे याच्याविषयी एवढं काही डिटेलमध्ये आम्हाला माहितीच नाही आहे. पण तरीसुद्धा ज्या ज्या दिवसापासून म्हणजे दारामध्ये मंदिर आलंय आमच्या, त्या दिवसापासून बऱ्याचशा काही गोष्टी माहीत झाल्या. आणि पन्नास टक्के तर तुमच्या पे तुमच्याकडूनच माहिती होऊ राहिल्यात आणि अजून वीस टक्के जे राहिल्यात तर ते सुद्धा तुमच्याकडूनच आम्हाला चांगल्या चांगल्या गोष्टी कळणार आहेत. तर चला, छान असे जेवण वगैरे झाले दुपारचे. आम्ही तिघींनी जेवण केलं, अक्कानी, मी आणि ताईंनी. दु-, दुपारचं जेवण आम्ही तिघी सोबतच करत असतो. त्याच्यानंतर मग अक्का अक्कांना गोळ्या वगैरे देतो तेव्हा ते आराम करू राहिल्यात, तिकडं झोपल्यात. आणि तिथनं पुढनं मग आमची कामं चालतात. तर आता तुम्ही बऱ्याच दिवसाचं ते रॅक जे मसाल्याचं रॅक होतं त्याच्याविषयी कमेंट्स येत होत्या, तर पाहू आता ते.
ते ताईने काढलंय ते.
तर मसाल्याच्या रॅक विषयी काय कमेंट्स येत होत्या की ताई म्हणजे तुम्ही आता याच्यामध्ये मसाला सोडून ठेवता, मग तो एक्सपायरी डेट होत नाही का, तुम्हाला कळत नाही का, तुम्ही त्याच्यावर लिहून ठेवत जा, म्हणजे एक्सपायरी डेट झाल्यावर तुम्हाला कसा समजत होतो. तर काय आहे ना, हे छोटे छोटे बरणे आहेत, छोटे छोटे कंटेनर्स आहेत, दीड ते दोन महिन्याच्या आत हा मसाला संपून जातो आमचा, त्याच्यामुळे एक्सपायरी डेटचा काही म्हणजे इश्यूच येत नाही.
हा
घेतानाच आम्ही पॅकेट चेक करून घेत असतो.
चेक करून आणि जास्त मोठे मोठे पॅकेट नाही घेत आम्ही, मीडियम मध्ये घेत असतो, जेणेकरून लवकर संपत्ती नाशे.
हा छोटे छोटे घेतो. हा म्हणजे हे पहा अर्धे अर्धे अशी भरती बरणी एक पॅकेट सोडलं तर अजून आता हे बघा असं संपून जातं, दोन महिन्याच्या आत संपून जातात ह्या. असं काही इतका फक्त चाट मसाला थोडासा लेट संपतो. आणि तुम्हाला परत सांगते सोडा सोडा आणि चाट मसाला ह्या दोन आणि आमचूर पावडर एक, हे तीन मसाले आहेत ना खूप लेट संपतात. बाकीचे जे असतात पनीर हे ते छोले पुन्हा बाकीचे जे पण मसाले असतात व्हेज बिर्याणी ते पटपट संपून जातात, कारण घरामध्ये ते रेग्युलर यूज होतात. तर त्याच्यामध्ये एक्सपायरी डेट वगैरे व्हायचं काही हे नाही, तर आम्ही घेतानाच पाहून घेत असतो आणि पाहून घेतल्याच्या नंतर त्याच्यावरती एक एक दोन दोन तीन तीन वर्ष म्हणजे डेट असते एक्सपायरी डेट, तर मग दोन महिन्यात आमचं हे फिनिश होऊन जातं, त्याच्यामुळे टेन्शन नाही.
हा एवढ्या गोष्टींमध्ये आमचे दाजी खूप हुशार आहेत. कधी जर त्यांनी सामान आता इथून मागे ते नव्हते दोघं पण, तेव्हा तर आम्हीच आणायचो किराणा सामान विमान, पण आता ते आलेत ना तर ते कोणतीही गोष्ट एकदम बारकाव्याने व्यवस्थित पाहूनच घेतात.
हा
आणि आणल्याच्या नंतर पण जर एखाद्या गोष्टीची एक्सपायरी डेट जर लवकर संपणार असतील ना तर घरी आल्याच्या नंतर आम्हाला बजावून सांगतात का बघा बरं का एक एक महिन्यामध्ये ही गोष्ट संपणार आहे, हिला पटकन संपून टाका.
हा संपणार आहे. म्हणजे ते दुकानात घेताना चेक करून घेतात का, कारण एक असं एक अशी गोष्ट घडली होती माझ्या बरोबर.
हा
माझ्या चुलत नंदेचं ज्यावेळेस लग्न होतं तर त्यांना मी मेहंदी आणायला सांगितली होती केसाला लावायला, तर म्हणजे मावस नंदेचं सॉरी त्यांच्या मावशीच्या मुलीचं, तर त्यांनी ती मेहंदी आणली आणि माझं नवीनच लग्न झालं होतं, इतकं काही माणसाला हे नसतं त्यावेळेस, तर मी ती कालवली आणि डोक्याला लावली आणि नंतर ते पॅकेट उलट करून पाहिलं तर ती एक आठ नऊ महिन्यापूर्वीच तिची डेट संपलेली होती. तर मला इतकं टेन्शन आलं, मी पटकन गेलेले की दहा पंधरा मिनिटं झाली ती डोक्याला लावली, लगेच धुतली मी आणि ह्यांना म्हणलं, मग त्यांनी ती पाहिली, मला म्हणले नाही रे असं नाही होऊ शकत, दुकानवाले असं कसं काय विकतील. तर मी म्हणलं मी पॅकेट जपून ठेवलेलं आहे बघा तुम्ही या म्हणलं, मग तुम्ही घेऊन जा त्या दुकानात. तर ते घेऊन आले, ते पॅकेट पाहिलं त्यांनी आणि दुकानात जाऊन इतका त्यांनी राडा केला, म्हणजे खूप कम्प्लीटच देईन तुमच्या असा माल विकता असं तसं, एखाद्याला काही झालं तर त्याला कोण जबाबदार राहणार. तर मेहंदी होती ती काही झालं नाही, कारण मी पंधरा मिनिटात लगेच धुतली, पण म्हणजे देवाची कृपा मला काही झालं नाही, ती मेहंदीने साईड इफेक्ट्स वगैरे काही झालं नाही, नाही तर काही काहींचे डोळे सुद्धा मेहंदीने गेलेले आहेत अशा एक्सपायरी मेहंदी वगैरे डोक्याला लावून. तर मग त्यांनी ते तिथं जाऊन भरपूर त्यांना म्हणजे भरपूर ड्रामा केला, भरपूर भांडणं केले तिथं जाऊन. मग ते पण म्हणले चुक चुकलं आमच्याकडनं, माफी वगैरे मागितली आणि मग म्हटलं जाऊ दे, त्यांनी माफी मागितली असू दे, परत अशी चुकी त्यांच्याकडं होणार नाही, त्यांनी असं हे दिलं आम्हाला. आणि
तेच ना, कारण काही काही कंपन्यांच्या आता पण कधी कधी बघा न्यूजवर त्याच्यावर येतं की म्हणजे जे एक्सपायरी झालेल्या ज्या म्हणजे जे चालू बॉटल आहेत त्याचे स्टिकर लावतात त्या बॉटलवरती आणि आतमध्ये तेच लिक्विड पुन्हा भरतात. त्याच्यानंतर कुरकुरेचे पॅकेट वगैरे, तर जे पॅकेटची एक्सपायरी डेट झालेली असती ना ते पॅकेट ते चेंज करतात आणि त्याच्यामध्ये आतमध्ये कुरकुरे मात्र तेच भरतात.
हा
तर बऱ्याचशा असे किस्से झालेले आहेत, बरेचसे मुलं या गोष्टीला म्हणजे बळी पडलेले आहेत. त्याच्यामुळं काळजीच घ्यावा लागणार आहे एक्सपायरी डे डेटचं जे पण काही वस्तू आपण घेतो त्या त्याची.
हा आम्ही कसं महिन्याला वगैरे आमचा किराणा भरताना पण आम्ही मागचं काय काय आहे ते सगळं बघत असतो, त्याची एक्सपायरी डेट बघतो, मेयोनीजच्या बॉटल, जामच्या, सॉसच्या, ते सगळं पाहून म्हणजे महिन्याला किराणा भरायच्या अगोदर एक दिवस आपली तयारी चालतेच ना, काय आहे काय नाही, काय संपलंय, लिस्ट आउट करायचं, तर त्यावेळेस आम्ही बघूनच सगळं हे करतो. राहिलं ह्यांचा प्रश्न मसाल्यांचा, तर ते संपून जातात. आणि दुसरी एक गोष्ट की जसं की मी म्हणलं मेहंदीचा आता त्यांनी त्या दुकानात जाऊन भरपूर असे भांडणं वगैरे केले, तर त्याच दुकानात आम्ही अजून पण किराणा घेतो बरं का. म्हणजे नंतर तिथं त्यांनी खूप माफी वगैरे मागितली, हे पण खूप जास्त त्यांना बोलले ना, मग हे पण म्हणले अरे जाऊ दे नाही का.
<laughs>
मग त्याच दुकानात आम्ही आतापर्यंत किराणा घेतो. तर प्रत्येक गोष्ट ते काका आम्हाला जरी त्यांच्याकडे कामाला मुलं असले ना तरी पण ते चार वेळा पाहून देतात की याची डेट तरी संपली आतापर्यंत. आणि ह्या गोष्टीला आता बरेच वर्ष झाले, म्हणजे माझा आर्यन त्यावेळेस चार का पाच वर्षाचा होता, खूप लहान होता.
म्हणजे एक दहा वर्ष झाले माझ्या आर्यन आता पंधरा वर्षाचा आहे.
हा हा तिथूनच आणतात अजून सुद्धा.
हा
आणि ते बजावून म्हणजे हे सांगतात चेक करून द्या बरं का, त्यांनी चेक करायच्या नंतर पण हे एकदा पाहतात, ते म्हणतात आम्ही ते सोडूनच दिलं, म्हणजे ते असं विकणं वगैरे आणि त्यांच्याकडनं चुकीने झालं, तर ते पण त्यांना आम्ही स्पेशल एक माणूसच ठेवलेला आहे चेक करायला त्या गोष्टीच्या नंतर. म्हणजे तुम्ही जरुरी नाही की प्रत्येक जण गप्प बसतं ना. आता सपोज मला समजा काही झालं असतं, त्याचे काही साईड इफेक्ट झाले असते, तर आम्ही सुद्धा गप्प बसलोच नसतो, म्हणजे तिथपर्यंत थांबलो नसतो दुकानात जाऊन भांडण्यापर्यंत, पुढची प्रोसेस नक्कीच घेतली असती.
हम्म.
तर त्याच्यामुळे ते पण सावधान झाले आणि आम्ही पण सावधान झालो अशी गोष्ट आमच्या बरोबर घडल्यामुळं.
आणि त्याच्यानंतर किराणा भरताना तर आम्ही किचन मध्ये येत असतो पेन आणि डायरी घेऊन, आणि मग पाहायचं, चेक करायचं आणि मगच लिस्ट करत असतो. त्याच्यानंतर ज्युसर विषयी पण कमेंट्स येत होत्या की ताई तुमचं ज्युसर म्हणजे कितीचं आहे काय आहे सांगा. तर एका अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, पण
दोनदा तर ज्युसर विषयी आम्ही सांगितलं होतं, पण मला असं वाटतं की ताईंनी पाहिलं नसेल तर डिटेल पुन्हा सांगते. तर हे पहा, बजाज कंपनीचं हे ज्युसर आहे, साडेसहा हजार रुपयाला बसलेलं आहे हे. आणि याच्यावरती आहे ना एक हे पण आम्हाला फ्री मिळाली होती, प्रेस पण फ्री मिळाली होती क्रोमा कंपनीची. तर हे पहा, सोपं आहे खूप, आपल्याला हँडल करायला पण सोपं आहे. इथनं सगळे जे पण वेस्ट आहे ते याच्यामध्ये येतं. आणि दुसरी गोष्ट, इथनं जे पण आपले फ्रुट्स आहेत ते इथं आपण टाकून इकडच्या साईडने असा एक कंटेनर दिलेला आहे त्यांनी, इथून हे लॉक होतं. हे सगळं ज्यूस आपलं इकडं पडतं, इकडं सगळं वेस्ट जे पण फळांचे हे असते तर वरचे साली वगैरे ते सगळे इकडं पडतात.
साली
तर सगळ्या टाईपचे ज्यूस याच्यामध्ये छान होतात, अगदी ॲपल सगळे म्हणजे द्राक्षाचं, वॉटरमेलनचं, मोसंबी, संत्रा, सगळे ज्यूस याच्यामध्ये छान होतात. थोडक्यात चांगलं आहे म्हणजे.
तर ऑफरमध्ये होते त्यावेळेस साडेसहा हजार रुपयाला तर बसलंच बसलं, पण याच्यावरती आहे ना क्रोमाची एक छान अशी नाही बजाजचीच एक छान अशी प्रेस सुद्धा आम्हाला मिळालेली आहे. तर आता नवीन घरी ज्यावेळेस शिफ्ट झालो ना त्यावेळेस आम्ही म्हणजे याचा आणलेला पण आम्ही एक हे व्हिडिओमध्ये एका दाखवलेलं आहे. आता नवीन नवीन ताई आपल्या फॅमिलीमध्ये जुटतात त्यांना माहिती नाही, म्हणून मग आता तिसरी वेळ आहे ह्या ज्युसरबद्दल सांगायची आमची, अगोदर दोन वेळा सांगितलेले ऑलरेडी. त्यानंतर राईस कुकर जो आहे त्याच्याबद्दल एका ताईंनी विचारलं होतं की तू त्याच्यामध्ये आम्हाला करून दाखव राईस वगैरे. तर राईस कुकरमध्ये आम्ही जास्त बनवत नाही, कधीतरी एखाद्या वेळेस बनवतो आम्ही. तर त्याचं सुद्धा तुम्हाला एखाद्या वेळेस मी दाखवलं, आत्ता वरून म्हणून दाखवते. प्रेस्टीजचा आहे आणि राईस छान होतो त्यात मेन म्हणजे. तर इथं पहा हा आहे राईस कुकर प्रेस्टीजचा आहे आणि हा पण गेले पाच वर्षापासून आमच्याकडे आहे. तर आता तुम्ही हे झाकण आहे, याचं लीड आहे, आतमध्ये पहा हे अशा प्रकारची एक जाळी दिलेली आहे. तर आता याच्यामध्ये काय काय होतं, तर याच्यामध्ये व्हेज बिर्याणी होती, नॉन व्हेज बिर्याणी पण आपण बनवू शकतो, साधा पांढरा भात होतो. तर राईस कुकर आहे, छान आहे. आणि दुसरी एक गोष्ट आता आता तुम्ही म्हणताल की ताई याचा तर कधी तुम्हाला आम्ही वापर करताना पाहिलं नाही, तर खरंच घरी आल्यापासून याचा वापर केलाच नाही. आम्ही तिकडच्या घरी होतो ना त्यावेळेस केलता, तर इथं आल्यापासून का नाही केला, कारण याची वॉरंटी संपलेली आहे. आणि आमच्या इथं लाईटचा इतका प्रॉब्लेम आहे ना, अचानक लाईटचा इतका पॉवर येतो की चांगल्या चांगल्या गोष्टी आमच्या थड थडबार होतात.
आणि स्टॅपलायझर बसवलेलं आहे तरी पण बरं का कसं होतंय काय होतंय.
आतापर्यंत बसवलेलं आहे तरी पण होतंय, म्हणजे इतकं फ्लक्शन आहे लाईटचं इतकं ना की विचारायचीच सोय नाही, एकदम आम्ही इरिटेट होतो.
हा
तर आम्हाला आता डीपी घ्यायचा आमचा विचार चाललेला आहे, चार पाच घरं मिळून, काय माहिती त्याला आता कधी योग येतोय, तर त्याच्यामुळे आम्ही हे
म्हणजे ते त्याचं अर्ज बिर्ज दिलेला आहे, पण तिकडून सँक्शन कधी होती काय माहिती, एवढ्यात होईनच.
हा तर मग आता जर लाईटनी प्रॉब्लेम झाला तर ते रिपेअर तर होईल, पण काय होतं मग ओरिजिनल ते ओरिजिनलच असतं, ते बार बार परत रिपेअरिंगला येणार.
पण आता
त्याच्यामुळे आम्ही सहसा याला वापरत नाही, कुणी पाहुणे वगैरे यायचे असले तर. पण आतापर्यंत इथं आल्यापासून आम्ही याला वापरलंच नाही, तिकडच्याच घरी.
काय ना अशा वस्तू जपून वापरल्या ना की जास्त दिवस जातात, पण नाहीतर काय एकदा खराब व्हायला लागलं का ते लगेच महिना झाला काम काढतंय.
त्याच्यामुळे आम्ही मायक्रोवेव्ह पण आम्ही लावत नाहीये त्याच भीतीमुळे. कधीतरी आम्हाला बिस्किट बनवायचे असले, राजूला जाताना मागच्या वेळेस दिलते, तर राजूला जाता येतच ते मायक्रोवेव्ह चालू होतं, किंवा मग कधी असा केक तुम्हाला दाखवायचा असेल तर आम्ही पाटीला तर दाखवतो. असं इमर्जन्सी कधी काही बनवायचं असलं ना, काही गरम करायचं असलं बाहेरनं, काही बर्गर पिझ्झा आलं तर तेवढ्या पुरतं तेवढं आम्ही एखाद्या दिवशी मुलांसाठी आणतात, तर तितकंच आम्ही गरम करायला वापर करतो, नाही तर करतच नाही. ज्यावेळेस डीपी येईल त्यावेळेस हे सगळे उपकरण आम्ही मग अंमलात आणू, रोजच्या उपयोगात आणू.
ताई सोळा सोमवार व्रत आता ह्या सोम दुसऱ्या सोमवारपासून सुरू केलं तर चालेल का? तर नाही, मला जितपत मी वाचलेलं आहे, जेवढ्यांच्या तोंडून ऐकलेलं आहे तेवढ्यांच्या तोंडून मला हेच माहिती आहे की श्रावणातल्या पहिल्या सोमवारपासूनच हे व्रत सुरू करतात. आणि त्याच्यानंतर दुसरी कमेंट अशी की तू उपवास कशावर सोडती? तर मी मागच्या वेळेस आहे ना पूर्ण सोळा एकवीस सोमवार झालते माझे, तर मी सगळे खडी साखरेवर सोडले होते. पण काल मात्र चुरम्याचा लाडू पहिला सोमवार होता म्हणून चुरम्याचा लाडू बनवले होते प्रसादाला, तर कालचा उपवास मी त्याच्यावरच सोडला. आणि ही पण कमेंट होती की त्याच दिवशी सोडायचा का दुसऱ्या दिवशी, आणि तू काय खाऊन सोडवती? तर काहीच नाही, तेवढाच ते तीन भाग होते, जसं कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, तर एक भाग स्वतः खायचा, तेवढ्यावरच उपवास सोडायचा, दुसरं काहीही खात नाही, चहा पण घेत नाही मी, काहीच नाही, तेवढ्यावरच.
एकच लाडू
आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी आपलं जसं जे डेलीचं रुटीन आहे तशानुसार म्हणजे करता येतं. आणि राहिला प्रश्न कशी पूजा मांडतात, कसं कसं काय आहे, तर त्याचं मी आता पुढचा जो दुसरा सोमवार येईल ना त्याची पूजा मांडण्यापासून तुम्हाला सगळं दाखवीन की नाही का कसं मांडतात आणि कसे कसं करतात पूजा. आणि तिसरी कमेंट अशी की शिवमूठ कशी वाहतात, तुम्ही कशी वाहतात सांगा. तर आता पहिली शिवमूठ आपली होती तांदळाची, तर शिवमूठ हातामध्ये धरायची आणि ती पिंडीवरती ठेवून वरण पाण्याची धार सोडायची, कारण कोरडी शिव शिवमूठ देवाला वाहत नाही, त्याच्यामुळं थोडंसं वरती पाणी टाकायचं, त्याच्यानंतर सोडायची.
पाणी टाकायचं.
पण सोडताना म्हणायचं शिवा शिवा महादेवा ईश्वरा परमेश्वरा माझी शिवमूठ, आणि एवढंच म्हणून सोडून द्यायची. आमच्या इकडं असंच. आणि मला जितपत माहिती आहे तर तितपत म्हणजे मला अशीच शिवमूठ देवावर वाहतात पिंडीवरती.
तर त्यानंतर बहिणीच्या तिकडं गेलो होतो त्या दिवशी एक चार पाच ताईंच्या कमेंट्स आलत्या की ताई तुमच्या साडीची प्राइस सांगा, साडी खूप छान आहे. तर कुठली साडी, हे बघा ही साडी आहे आणि ह्या साडीचा गेले एक वर्षापासनं खूप ट्रेंड चाललेला आहे, खूप ट्रेंड चाललेला आहे.
आणि अजून पण हे गेला नाही हो ट्रेंड, कारण दुकानामध्ये गेलं तरी
पण याच्यामध्ये फॉल्ट आलेत बरं का, ते सांगते मी तुम्हाला कसं. तर ही साडी आम्हाला लास्ट इयर भावाने रक्षाबंधनला घेतली होती आणि याच्यामध्ये भरपूर कलर्स आहेत. तर तेव्हापासून ही साडी इतकी व्हायरल झालेली आहे, ऑनलाईन सुद्धा तुम्हाला याच्यातले जवळजवळ पंधरा ते वीस कलर पाहायला मिळतील. तर तेव्हा आम्ही घेतलेली होती ही साडे तेराशे रुपयाला आणि साडे तेराशे रुपयाला घेऊन याचं जे सूत आहे ना जे हे, तर हे इतकं मस्त आहे, एकदम सॉफ्ट आहे. हे पहा इतकं छान आहे, याला प्रेसची वगैरे काही गरज नाही आणि फक्त बॉर्डर आहे मध्ये एकदम छोटंसं टिकली वर्क आहे, ही बॉर्डर आहे अशी. आणि बॉर्डरची पण डिझाईन पाहू शकता किती छान नाजूक आहे, साईडनी पण कट वर्क आहे. स्वातीची सेम साडी आहे, राणी कलर आहे आणि त्या बहिणीचा आकाशी कलर आहे चिंतामणी.
हा चिंतामणी. तर तिन्ही कलर एवढे छान वाटत वाटत होते ना. तर हा
आणि फॉल्ट काय झालेला आहे माहिती का आता, जसं जसं बघा एखादी साडी किंवा एखादा पॅटर्न जर व्हायरल झाला जास्त तर त्याच्यामध्ये त्या कंपन्या काय करतात, सेकंड कॉपी येते, सेकंड कॉपी येते आणि मग ते थोडंसं ह्या वर्कमध्ये चेंज, याच्यामध्ये चेंज.
कॉपी ती कॉपी.
तर आता आमच्या गावात पण बऱ्याच जण मैत्रिणींनी ह्या साड्या बऱ्याच जणांच्या अंगावर दिसतात, पण ह्या बॉर्डरची जी फिनिशिंग आहे त्याच्यामध्ये पण फरक आणि ह्या कपड्यामध्ये पण फरक, म्हणजे एकदम डुप्लिकेट कॉपी आली. सेकंड कॉपी जसं की म्हणतात कुठलं एखादं ब्रँड असलं तर त्याची सेकंड कॉपी कमी किमतीमध्ये विकली जाते, तर तशातलाच प्रकार हा झालेला आहे. या साडीची सेकंड थर्ड कॉपी सुद्धा आलेली आहे, एकदम सातशे रुपयाला सुद्धा ऑनलाईन मिळून राहिल्यात. पहा जे ऑनलाईन साड्या वगैरे विकतात त्यांच्याकडे सहाशे सातशे रुपयाला सुद्धा शॉर्ट व्हिडिओजमध्ये येतात की ही साडी फक्त सातशे रुपयाला, पण त्याच्या ह्या सुतामध्ये आणि ह्या ज्या बॉर्डरची फिनिशिंग आहे याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कारण मी आतापर्यंत बऱ्याच जणांच्या अंगावरती ही साडी पाहिली, पण हे जे सूत आहे ना हे कुठंच नाही पाहिलं. आणि ही जी बॉर्डरची जी फिनिशिंग आहे एकदम वेगळंच, म्हणजे ही जी डिझाईन आहे ना ही विरळ विरळ आहे आणि पुन्हा सूत पण वेगळंच काय काय दिलेलं आहे. तर ही त्यावेळेस साडे तेराशे रुपयाला घेतली होती आम्ही, आता दीड हजार झालेली आहे, काहींची सहाशे झालेली आहे, पण तरी पण दीड हजारच्या साडीला सुद्धा सुताची क्वालिटी ही नाहीये. म्हणजे दुकानात त्यादिवशी मूळचंदमध्ये आम्ही पाहिलं दीड हजारला सुद्धा यातली साडी आहे सेम पॅटर्न, पण तरी पण सूत हे नाही. तर पार्टीवेअर आहे आणि घातल्याच्या नंतर सुंदर दिसते ही साडी, मस्त आहे, हलकी आहे, लाईट वेट आहे, कुठेही पटकन जा घाईच्या कामाला चांगली आहे. आणि माझ्याच्याने याचा अजून ब्लाऊज शिवणं झालेलं नाही, स्वतः येत असून बरं का.
मिस्टेक काय झाली की हिनी तिन्ही दोघींनी पण स्टिच करून घातले, पण माझ्याने अजून म्हणजे त्या दिवशी मी पहिल्यांदा ही साडी घातली होती आणि अगोदर एकदा लास्ट इयर गौरी पूजेला जरा वेळ गौरी आणताना घातली फक्त, ते पण दुसरं ब्लाऊज घालून, नाहीतर मी या साडीचं अजून स्टिचच केलेलं नाही आणि ते सापडत पण नाही. आता स्टिच करायला घ्यायचं तर ते कुठे गेलं म्हटलं असू द्या, गोल्डन कलरचं त्याच्यावरती छान दिसेल, याच्यामध्ये ह्याच कलरचं दिलेलं होतं, मग गोल्डन याच्यावरच घालते मी आता.
मम्मीला वाटतं आणि तू बस.
का बरं
का बरं मी मी काहून बसायचं,
तू माझा अभ्यास घे.
मी कमून घ्यायचा, मम्मी घेते ना.
नाही, तू माझा अभ्यास घेतल्यावर लय आवडत मला.
का बरं असं मम्मी रट्टे देते म्हणून ना?
हा.
हा
मार खातोय ना आतापर्यंत, भरपूर मार खाल्लाय त्याच्यामुळं नुसतं तोंड बघत बसतो माझं लिहायचं नाव सुनलं.
पण पण मला वेळ नाही ना राव, मला वेळ नाही ना, मम्मीला वेळ आहे, मला आता स्वयंपाक करायचा.
नाही नाही, मी म्हणल्यावर
आ मग स्वयंपाक कोण करीन मग? पण स्वयंपाक कोण करीन? तुला जेवायचं नाही का?
आय आजी
आजी कधी स्वयंपाक करते का? आजीला येतो का स्वयंपाक?
हा येत.
आ घेत तुझा अभ्यास, मला काम आहे, जाते मी आता.
घे चल बस म्हणा आईला म्हणा बस इथं, मला
हा
आई तर बस, मला पण काम, आता मला त्याला काम आहे.
पण काम आहे आता, आता मला काम आहे,
कोणला?
काम आहे मला आता.
आई मम्मीला काम
पण मला पण काम आहे ना.
मला झाडू मारायचा, कपड्याच्या घड्या घालायच्या,
नाही मम्मी. हा,
हा मग आईला स्वयंपाक
अजून लय काम आहे मला.
मी एकटाच करू का आता?
करायचा मग. हा कर एकटाच, चल.
नाही,
एकटाच केल्यावर तर झालं मग काहीच नाही. हा
कुठं फेकली पेन्सिल?
अका अशीच नाटकं असते त्याच्या अभ्यासाला. मी जर बसले ना तर मग म्हणतो मम्मी तू ये, आणि स्वाती जर बसली ना तर मग लगेच मला बोलवतो, तू घे म्हणतो माझा अभ्यास. त्याच्या नाटकं करता करताच दोन अडीच तास घालवतो ते, है ना.
चला काय वन आणि सिक्स सिक्स्टी.
चला
बनानी सिक्स सिक्स्टी.
तर मुलं आता शाळेमधून आले आणि आवाज द्यायला लागले बाहेरून, मम्मी मम्मी मम्मी. म्हणलं अरे झालंय काय? म्हणले स्वीटी आणि सिम्बाने सगळं स्वीट कवर, आपलं जे गाडीचं सीट कवर आहे ते सगळं खराब करून टाकलंय पहा. आणि ताई माझ्या अगोदरच बघायला आली होती.
हे बघा कसं करून टाकलं सगळं नखांनी असं असं केलंय. बाई आपलं गेलं बरं झालं, साहेबांच्या बुलेटचं केलं असतं तर कसं मग वरडले असते ते.
तेच ना, ते घाई घाई इकडं चेक करायला <clears throat> गेलो पण बुलेटचं नाही केलेलं त्यांनी.
तर कवर होतं याला बरं का, पण मध्यंतरी आम्ही काढून टाकलं ते. आता कवर आणून ते बसवावं लागन, खराब झालं तर थोडं काढलं मग परत पुन्हा बसवलंच नाही. आणि मग आता मार्केटमध्ये गेल्याच्यानंतर पहिले कवर बसून कुठून घाणेरडी सवय लागली स्वीटी तुला बाई का?
मस्त हे करून इथे येऊन बसली होय ग.
हा ती अगो बेडवर गेले बेडशीटला पण तसंच करते एवढ्यात.
तर बघा मुगाचं सीझन चालू झालं का अशा पद प्रकारचे अस्वल सुरू होते.
हा याला अस्वल म्हण.
आता ह्यो आलाय कुठून हे काहीच माहिती नाहीये पण हा मग तेच म्हणते ना, पण आपले फिनिशिंग आहे, फिनिशिंग आहे ना ग सगळीकडं, तरी सुद्धा तो आलाय.
इकडं मूग इकडं मूग आणि चढून येतात ते वरती चढून येतात
ते काही छोटस आहे ते पटकन चढून जात.
आणि हे जर अस्वल एखाद्या कपड्याला चिटकलं आणि ते हाताला जरी लागलं तरी पण त्याचे एवढे म्हणजे खतरनाक
खाज ती आणि ते काटे सगळे बोटामध्ये हातामध्ये असे हे होतात आणि एक पाच सहा दिवस त्या जागी इतकी खाज येते, छोट्या छोट्या फुटकुळ्या त्यात मला झालं होतं एकदा बोटाला.
सुस्त ते तेवढं बोटच डायरेक्ट ठसठस करत.
सुस्त कपडे काढताना असंच कपड्यावरती होतं ते, इथं बोटांच्या मध्ये झालं तर चार दिवस ते बोटाने मला काही करू दिलं नाही. खूप त्रासदायक प्राणी बरं का तो, एवढा छोटासा आहे पण आळी ती लय खतरनाक आहे.
हा
तर अस्वल म्हणजे काय हे पहा, अशी काट्याची एक आळी असती आणि तिला पहा अशी खूप शार्प असे काटे असतात, खूप दाट काटे असतात हे. आणि याच्यापेक्षा मोठे मोठे पण असे बोटाने एवढाले पण निघतात, खूप जाड जाड. तर आमच्या इकडे त्याला अस्वल म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. हे पहा हे असे छोटे छोटे काटे, हा, आणि ते निघत नाहीत बोटांमध्ये.
सगळे काटेच आहेत तिला बघ.
झाडून आता याला साईडला लोटते, नाही तर पायाला जर स्वीटी
तुझ्या तोंडाला काटे टोचतील.
नाही तर गेला पायाला जरी लागलं तरी भरपूर त्रास होतो त्याचा. आता ते मुगामध्ये निघणारच, कारण इकडं पण मुग आहे आणि इकडं पण मुग आहे, ते येणारच मुगांमुळे. आता
तर आता वाजलेले आहेत चार आणि चार वाजता बघा कसा चिमण्यांचा एकदम चिव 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 वाट सुटलेला आहे सगळीकडं.
सकाळ सकाळ एकदा आणि चारच्या नंतर उन्हाळ्यात शक्यतो म्हणजे हे ऊन गेल्याच्या नंतरच येतात.
हा
मग आता ऊन नाही ना तर लवकरच सगळीकडे चिव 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 वाट असतो सगळा सकाळ संध्याकाळ, मस्त वाटतं एकदम छान. इकडे तर बघा शेजारच्या वावरामध्ये अर्धी गवार लावलेली आहे डोंगराच्या साईडलाच, आणि इकडं मूग लावलेला आहे. इथून तुम्हाला दिसत असेल ना याला कोवळ्या कोवळ्या मस्त अशा गवारच्या शेंगा येतील, फुलं आलेले आहेत म्हणजे बारा आलेला आहे. आणि इकडं मुगाला पण अशा लांब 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 कोवळ्या शेंगा आलेल्या आहेत. उद्या बिद्या मला असं वाटतं जावा तिकडं. ते बघ स्वीटी तिकडे गेली, बघ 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 आहे का झाडात जाऊन तिथं बसलीये. सगळे
हे बघा एवढे सीताफळ सापडलेत. किती येत
बरेच आहेत. मी टोकरीने आणले नेमकं, अचानक आलते म्हणलं.
काय.